नवी मुंबईतील नेरूळ परिसरात पत्रकारांसाठी उभारण्यात आलेले पत्रकार भवन तत्काळ कार्यान्वित करावे अशी जोरदार मागणी बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावरून केली. नेरूळ सेक्टर अडतीस मधील प्लॉट क्रमांक पंधरा ए या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून पत्रकार भवन उभारण्यात आले आहे. मात्र कोकण विभागीय उपसंचालक कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हे भवन गेल्या काही वर्षांपासून बंद स्थितीत आहे. सिडकोने हे भवन अकरा वर्षांसाठी राज्य शासनाकडे कराराच्या आधारे सुपूर्द केले असूनही ती अद्याप वापरात आणले गेले नाही. या बंद इमारतीची आतून पडझड होत असून त्यामुळे सार्वजनिक निधीचा अपव्यय होत आहे, असे आमदार म्हात्रे यांनी अधिवेशनात स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यांनी सरकारचे लक्ष वेधताना सांगितलंय की या भवनाचा सिडकोकडे कोणताही अधिकार राहिलेला नाही. परिणामी नवी मुंबईतील पत्रकार, संपादक, छायाचित्रकार, व्हिडिओ पत्रकार तसेच डिजिटल माध्यमांचे प्रतिनिधी विविध सेवा सुविधांपासून वंचित राहत आहेत. पत्रकार भवन त्वरित कार्यान्वित करून नवी मुंबईतील पत्रकारांना योग्य पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, यासाठी शासनाने तातडीने पावले उचलावीत अशी ठाम मागणी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केली आहे.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, नवी मुंबई येथील प्लॉट क्रमांक पंधरा ए सेक्टर अडतीस नेरूळ येथील नवी मुंबईतील पत्रकारांचे हक्काचे असे पत्रकार भवन सिडकोच्या माध्यमातून उभारण्यात आले आहे. परंतु राज्य शासनाच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कोकण विभागाचे उपसंचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे सिडकोच्या अखत्यारीत असलेले पत्रकार भवन राज्य शासनाकडे अकरा वर्षासाठी करार अंतर्गत सुपूर्द करण्यात आले असून ते अद्यापपर्यंत बंद असणे, तसेच बंद इमारतीत अंतर्गत पडझड होणे आणि तिथे आजूबाजूला गर्दुले फिरणे, नवी मुंबईतील नागरिकांच्या निधीरूपी पैशाचा अप्रत्यक्षपणे का होईना चुराडा होत आहे. पत्रकार भवन इमारतीचा सिडकोचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नसल्याने नवी मुंबईतील पत्रकार, वृत्तपत्र संपादक, फोटो जर्नलिस्ट, व्हिडिओ जर्नलिस्ट तसेच ऑनलाईन डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी इत्यादींना समभाव सेवा सुविधापासून वंचित राहावे लागत असणे, त्यामुळे नवी मुंबईतील पत्रकार बांधवांना प्लॉट क्रमांक पंधरा ए सेक्टर अडतीस नेरूळ येथील नवी मुंबईतील पत्रकारांचे हक्काचे असे पत्रकार भवन कार्यान्वित करून पत्रकारांना दिलासा देण्याची आवश्यकता असून सदर बाबीकडे शासनाने दखल घ्यावी याकरता मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे ही बाब शासनाच्या निदर्शनास आणत आहे. साहेब, आपण याच्यावर निर्णय द्यावा. बरेच वर्ष झाले ते भवन पडून आहे. तसंच अनेकांनी प्रयत्न केले पण अजूनही भवन पत्रकारांच्या ताब्यात दिले नाही.
काशीनाथ दाते.
धन्यवाद.
काशीनाथ.